श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला 94वा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, तिन्ही लोक जाळू शके कोप येता, निवाला हरू तो मुखे नाम घेता, जपे आदरे पार्वती विश्वमाता, म्हणून म्हणा तेची हे नाम आता. समर्थ आपल्याला ज्या भगवंताच्या नामाचं महत्व गेल्या काही श्लोकांमध्ये सांगत आहेत, वेगवेगळ्या अनुषंगाने सांगत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने सांगत आहेत, आपल्या जीवनाशी निगडीत असलेल्या अनेक घटनांच्या आधाराने सांगत आहेत. त्यातीलच भगवंताच्या नामाकडं किंबहुना परमार्थाकडं समाजाचा बघण्याचा जो एक विचित्र दृष्टिकोन आहे, त्या एका दृष्टिकोनावरती समर्थ या श्लोकातून आपल्याला आपल्या मनातला संदेह दूर करण्यासाठी विश्लेषणात्मक अर्थ सांगत आहेत. श्रोतेहो, सर्वात प्रथम आपण या श्लोकाचा सरळ अर्थ बघूयात. अर्थ अगदी साधा सोपा आहे. अगदी चार ओळी वाचत असताना देखील आपल्याला त्याचा अर्थ समजून जाईल. समर्थ म्हणतायत की ज्याचा क्रोध जर अनावर झाला तर जो या त्रिलोकाला जाळून भस्म करू शकतो असा माझा महादेव देखील या भगवंताच्या नामाने शांत झालेला आहे, निवालेला आहे. आणि त्याचीच अर्धांगिनी जगन्माता पार्वती, जी या विश्वाची एक प्रकारे भरणपोषण करते, ती देखील अखंड नामस्मरण करत आहे. त्यामुळं आपण तेच हे भगवान शंकराने पार्वती मातेने जपलेलं नाम आपल्या मुखामध्ये ठेवूयात. समर्थांच्या श्लोकाचा हा श्रोतेहो सरळ अर्थ. मी जे आपल्याला मगाशी समाजाची विचित्र दृष्टिकोन परमार्थाकडे बघण्याचा जो एक तुम्हाला अनुषंग सांगितला, त्याचा अर्थ असा होता की श्रोतेहो, आजच्या काळामध्ये परमार्थ करणारी व्यक्ती ही साधारणतः समाजामध्ये कुबडी घेतलेली आहे, कुठल्या तरी दुर्बलतेपोटी परमार्थ करत आहे, आपल्या कर्तृत्वावरती तिचा विश्वास नाही म्हणून परमार्थ करत आहे, त्याला या जगामध्ये स्वतःच्या कुठल्याही कर्मामध्ये यश आलं नाही म्हणून परमार्थ करत आहे, ती अपयशी आहे.
तिच्याकडे कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही, ती लाचार आहे, आता आपल्या आयुष्यामध्ये ती काहीच करू शकत नाही. अशा चित्रविचित्र नजरेने या जगामध्ये, या समाजामध्ये परमार्थ करणाऱ्या व्यक्तीकडे बघितलं जातं. किंबहुना ज्या घरांमध्ये तरुण मुलं परमार्थाच्या मार्गाने लागतात आणि जर घरामध्ये तसं वातावरण नसेल, आजूबाजूच्या नातेवाईकांमध्ये जर तसं वातावरण नसेल, तर लोकांसाठी हा कित्येकदा एक चेष्टेचा देखील विषय होतो. अरे या वयामध्ये काय देवदेव करतो असं देखील बोलणारी मंडळींची संख्या काही कमी नाही. यावरती समर्थांनी या श्लोकातून एक झणझणीत अंजण आपला या श्लोकाच्या भावार्थाच्या अनुषंगाने सांगितलेलं आहे. भगवान महादेव जे या भगवंताच्या नामाचं अखंड स्मरण करतात, कसं स्मरण करतात की ज्या नामाची समाधी त्यांना 87,000 वर्षापर्यंत ध्यानमग्न करून टाकते असं रामचरित मानसमध्ये वर्णन आहे. तो भगवान महादेव, त्याच्या शक्तीची आपण कधी तुलना केलेली आहे का? या विश्वामध्ये जर त्याचा क्रोध अनिवार्य झाला, जर त्याचं तिसरं नेत्र उघडलं गेलं, तर या त्रैलोक्याचा विनाश हा निश्चित ठरलेला आहे. सर्व सृष्टीला होरपळून टाकणारा असा त्याचा क्रोध. पण असा क्रोध असूनही इतकी शक्ती, इतकी अपार शक्ती, आपण असा विचार करा की पृथ्वीच्या गर्भामधून जिथून तो ज्वालामुखीचा उद्रेक होऊन तो लाव्हारस बाहेर पडतो, तेव्हा त्या लाव्हारसाच्या अवतीभोवती कित्येक किलोमीटरपर्यंत मनुष्याला जाता येऊ शकत नाही. विमानं देखील कित्येक उंचीवरून त्या लाव्हारसाचे फोटो टिपत असते, कारण की त्याची उष्णता एवढी प्रचंड आहे की त्याच्या जवळ जाता येणं देखील अशक्य आहे. ज्या महादेवाच्या तिसऱ्या नेत्रामध्ये या त्रैलोक्याला जाळून टाकण्याची ऊर्जा आहे, त्याच्या अंतरंगामध्ये किती प्रकारची, आपण त्या ज्वालामुखीच्या जर गर्भामध्ये जाऊन त्याची उष्णता मोजण्याचा प्रयत्न केला, आजकाल ते एक नवीन सायन्स झालेलं आहे जिओथर्मल नावाचं, की पृथ्वीच्या गर्भामध्ये असलेल्या उष्णतेवरती ऊर्जा निर्मिती करण्याचं शास्त्र आलेलं आहे. तशा अनुषंगाने जर या ज्वालामुखीच्या उदरामध्ये जाऊन जर तिची ऊर्जा मोजली तर किती अगाध ऊर्जा त्या ज्वालामुखीच्या गर्भामध्ये असेल. आणि इथं तर हा महादेव की जो आपल्या केवळ तिसऱ्या नेत्राने संपूर्ण विश्वाला बेचिराग करून टाकू शकतो, एवढं ज्याचं सामर्थ्य, त्याच्या अंतरंगामध्ये किती उष्णता असेल. असा महादेव देखील ज्या नामाने निवाला शांत झालेला आहे, असं हे भगवंताचं नाम. भगवंताचं नाम म्हणजे लाचारहीनता नाही, भगवंताचं नाम म्हणजे दुर्बलता नाही. भगवंताच्या नामाच्या जोरावरती जो मनुष्य जे कर्म करतो माझी सद्गुरू माऊली म्हणते की ज्याच्या माग उपासनेचा जोर आहे तोच या जगामध्ये खरं कार्य करू शकतो. त्यामुळे भगवंताची उपासना ही लाचारी नाही. भगवंताच्या साठी केलेलं नामस्मरण, तो परमार्थ हा कुठल्या दुर्बलतेपोटी नाहीये. मी आयुष्यामध्ये काहीच करू शकत नाही म्हणून अपयशापोटी केलेली ही प्रार्थना नाही. इथं विश्वाच्या कल्याणाची यंत्र हा भगवंत या परमार्थाच्या कारखान्यामध्ये निर्माण करत असतो. या कारखान्यामध्ये निर्माण झालेला एक एक साधक या विश्वामध्ये स्वतःचं तर कल्याण करतोच, पण आपल्याबरोबर आणखीन चार लोकांना या भगवंताच्या नामाकडे तो वळवतो आणि त्यामुळं विश्वाचं कल्याण ज्यांनी होतं ते हे परमार्थशास्त्र आहे. हे दुर्बलतेचं शास्त्र नाहीच. त्यामुळे विवेकानंद एका ठिकाणी म्हणाले की दुर्बलता हा मृत्यू आहे, तर सामर्थ्य हे जीवन आहे. उपासना हे केवळ सामर्थ्यवान पुरुषाला शोभून दिसतं, किंबहुना ज्यांच्याकडं जगाला आपण कोण आहोत हे स्पष्टपणे दाखवण्याची ताकद नसते किंवा आपला दंभ हा जगासमोर येऊ नये असं वाटत असतं, तो मनुष्य परमार्थामध्ये उतरतच नाही. कारण की परमार्थ हा मोकळा होण्याचा मार्ग आहे. इथं कुठलाही दंभ आपण घेऊन जगू शकत नाही. आणि त्यामुळे कित्येकदा अशी मंडळी इतरांची चेष्टा करत असताना स्वतः या क्षेत्रामध्ये उतरत नाहीत, कारण की ते त्याच्यासाठी एक प्रकारे क्वालिफाईडच नसतात. असा माझा महादेव जो या विश्वाला जाळून टाकण्या इतकं सामर्थ्य आपल्या अंतरंगामध्ये घेऊनही शांत आहे. यातून एक आणखीन फार सुंदर चिंतन वरती येतं, ते म्हणजे आजच्या काळामध्ये जे जे कोणी अधिकारी पुरुष आहेत, अधिकारी याचा अर्थ केवळ परमार्थातलेच अधिकारी नाही, अनेक प्रकारचे अधिकारी असू शकतात. राजकारणामधले, सरकारी ऑफिसर्स, अनेक नेते, राजकारण आणि त्याच्याही पलीकडे असलेल्या अनेक गोष्टींमधले या विश्वावरती प्रभुत्व दाखवणारे अधिकारी सत्पुरुष, अधिकारी पुरुष, सत्पुरुष हा शब्द कदाचित त्यांना लावता येणार नाही, पण ही अधिकारी मंडळी ज्यांच्या एका सहीने या जगामध्ये अनेक उलथापालथ करता येऊ शकते. उदाहरणार्थ एखादा देशाचा पंतप्रधान की ज्याच्या एका सहीने युद्धाची घोषणा करता येऊ शकते, ज्याच्या एका सहीने अनेक प्रकारचे कायदे करता येऊ शकतात, असा अधिकारी जर एखादा मनुष्य असेल आणि त्याच्याकडं जर भगवंताच्या नामाची उपासना असेल तर या भगवंताच्या नामाची उपासना त्याच्या अधिकाराला विवेकाची जोड देते. जशी महादेवाच्या शक्तीला या नामाने विवेकाच्या जोडतेनेमुळं शांतता प्रदान केलेली आहे. महादेवाकडे नाम आहे म्हणून तो महादेव शांत आहे, नाहीतर हा अत्यंत शीघ्रकोपी आणि त्याचप्रमाणे भक्तावरती अत्यंत लगेच दया करणारा असा महादेव. त्यामुळे या विश्वाची किती आवर्तनं झाली असती काही सांगता येत नाही. पण महादेवाला भगवंताच्या नामाने प्राप्त झालेल्या या विवेकाचे दोन किनारे त्याला सांगतात की हे विश्व या प्रकृतीच्या नियमानुसार चालू ठेवायचंय, आपण त्याचा विनाश करायचा नाही. त्याप्रमाणे जर एखाद्या क्षेत्रातला अधिकारी माणसाने उपासनेचा जोर जर आपल्या मागे ठेवला तर त्याच्या अधिकाराला विवेक प्राप्त होईल. अन्यथा या समाजकारणामध्ये परमार्थाशिवाय केलेलं समाजकारण हे देखील त्या समाजाच्या अधोगतीलाच एक निमित्त ठरेल. त्या उत्तर कोरियामध्ये जो आता त्यांचा मेजर जनरल आहे, हा आता तिसऱ्या विश्वयुद्धाचा एक प्रकारे मूळ कारण ठरलं जात आहे. कारण की त्याचं मन इतकं चंचल आहे की तो कुठल्या क्षणी कुठला निर्णय घेईल हे कोणीच सांगू शकत नाही. श्रोतेहो, ज्याच्याकडे अधिकार आहे त्याच्याकडे जर विवेकाची जोड हवी असेल तरच तो विश्वाचं कल्याण करू शकेल. आणि महादेवाच्याकडून आपण हे शिकू शकतो की जो अधिकारी आहे आणि जर त्याच्या मागे परमार्थाचा जोर आहे तरच तो या विश्वाला एक प्रकारे आपल्या तमोगुणांपासून या विश्वाचं पालन पोषण करणारा ठरू शकेल, या विश्वाचं जनकल्याण करणारा असा तो अधिकारी होऊ शकेल. हा या महादेवाच्या चिंतनातला दुसरा मुद्दा. तिसरी गोष्ट ही विश्वमाता पार्वतीची आहे, जी जगज्जननी आहे, जी या सर्व विश्वांच्या जीवांची माता आहे, जिच्यामुळं हे आपण सर्व अनाथ जीव सनाथ झालेलो आहोत, जिच्या छत्राखाली आज आपल्या या मुखामध्ये कृपाप्रसाद पडत आहे. अशी ही विश्वमाता. जसं आपल्या घरामध्ये आपली आई आपल्यावरती संस्कार करत असते, आई आपल्याला लहानपणापासून शुभंकरोती शिकवते, आई आपल्याला अनेक गोष्टी अशा शिकवते की ज्या मोठेपणी आपल्याला आपल्या जीवनामध्ये संस्काराच्या आधाराने मोठं करतात. बऱ्याचदा आपण म्हणतो की एखादा मनुष्य म्हणतो, अरे चालतं रे, कर असं, तर आपण तेव्हा सहज बोलून जातो की माझ्या संस्कारामध्ये हे बसत नाही. कुठून येतात हे संस्कार? आपल्या आईने शिकवलेले, आपल्या वडिलांनी शिकवलेले ना. मग या जगाचा माझा पिता म्हणजे महादेव आणि माझी आई म्हणजे ही माता पार्वती आहे. त्यांचे संस्कार काय आहेत की जे या विश्वाची निर्मिती करतात, ज्या माझ्या पित्याच्या अंगामध्ये या विश्वाचा एक प्रकारे भस्म करण्या इतपत शक्ती आहे, या दोघांनीही भगवंताचं नामच मुखाशी धारण केलेलं आहे आणि तो संस्कार माझ्या रक्तामध्ये उतरलेला आहे. मग त्यामुळं माझ्या जीवनामध्ये माझ्या प्रत्येक कृतीला जर भगवंताची नामाची जोड असेल तर ती कृती ही विश्वाच्या कल्याणाची ठरेल, त्यामध्ये विघातक कृत्याची कुठलीही संधी राहणार नाही आणि मी करत असलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्या भगवंताच्या शक्तीची जोड मला मिळेल. आणि त्या मूळ शक्तीची जोड मिळाल्यामुळं यश अपयशाच्या पलीकडे जीवन सार्थकता ही त्या साधकाला अनुभवता येईल.
आणि त्यामुळं जे माझी आई, जे माझे वडील, जी माझी माता पार्वती, जो माझा महादेव अखंड जपत आलेला आहे, जे या विश्वाचं कल्याणकारी आहे, जे सामर्थ्यवंतांचं भूषण आहे, जी लाचारी नाही, जी करुणा आहे, जिथं कुठल्याही प्रकारची दुर्बलता नाही, जिथं केवळ आणि केवळ उपासनेची शक्ती आहे, असं भगवंताचं नाम मी घेतोय. विश्व काय म्हणतं या दृष्टिकोनातून आपण या परमार्थाचं मूल्य ठरवू नका. ही परंपरा अगाध आहे, त्या परंपरेचे आपण पाईक होऊयात. आमच्या महाराजांना जेव्हा तुकामाईंनी अनुग्रह दिला तेव्हा तुकामाईंनी सांगितलं कसं की जे नाम अनंत काळापूर्वी वसिष्ठांनी रामाला दिलं तेच नाम मी आज तुला देत आहे. आणि ते नाम आपल्याला आज महाराजांकडून मिळालेलं आहे. म्हणजे जे नाम वसिष्ठांपासून चालू आहे त्या नामाचा मी उत्तराधिकारी आहे, मी त्याचा पाईक आहे. आपण जर एखाद्या मोठ्या राजघराण्याचे वंश परंपरागत असूत तर आपल्याला किती अभिमान वाटतो की आम्ही या घराण्याचे आहोत. मग आम्ही या घराण्याचे आहोत याचा अभिमान कसा आपण सार्थपणे घेतो, तसं आज मला ते नाम मिळालंय जे माझ्या महादेवाने जपलंय, जे माझ्या आई माता पार्वतीने जपलंय, जे माझ्या वसिष्ठांनी रामाला दिलंय, जे माझ्या तुकामाईंनी माझ्या महाराजांना दिलंय आणि जे माझ्या महाराजांनी मला दिलंय. या जाणीवेने जर मी नामाचा उत्तराधिकारी झालो तर या जगामध्ये जग जरी काहीही म्हणत असलं तरी माझी मान या परमार्थाच्या भूषणाने अखंड. समर्थ म्हणतात तसे म्हणे, दास म्हणे मज अभिमान माझ्या रामाचा, तशी माझी अवस्था होईल आणि आपण या परमार्थाचे खरे उत्तराधिकारी ठरूत. जानकी जीवन स्मरण जय जय राम.